Maharashtra राज्याच्या ग्रामविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सुरू असलेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी आज पालघर जिल्ह्याच्या चहाडे ग्रामपंचायतीला राज्याचे प्रधान सचिव श्री एकनाथजी डवले साहेब यांनी भेट दिली. प्रधान सचिव महोदयांनी पालघर तालुक्यातील चहाडे ग्रामपंचायतीतील विविध उपक्रमाची पाहणी केली आणि ग्रामस्थांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी त्यांच्यासोबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर श्री मनोज रानडे हे देखील उपस्थित होते. चहाडे दापचरीपाडा येथे वनराई बंधार बांधण्याच्या कामात श्री डवले साहेबांनी थेट श्रमदान करत सहभाग नोंदवला. तसेच मनरेगा योजनेतून मंजूर झालेल्या नवीन रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन देखील यावेळी करण्यात आले. या सर्व कार्यक्रमामध्ये चहाडे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, कार्यकारी अधिकारी, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सक्रियपणे सहभागी झाले.